ईश्वर राज्यभरात कार्य करणाऱ्या मानव सुरक्षा सेवा ट्रस्टच्या महाराष्ट्र राज्य निरीक्षकपदी निस्वार्थ भावनेने मानव हिताचे कार्य करणारे समाजसेवक मोती सिंग साळोख यांची नियुक्ती. आमचे रेड न्यूज नगर जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबळे यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार संपूर्ण राज्यभरामध्ये मानवसेवा हीच ईश्वर सेवा या ब्रीदवाक्यानुसार कार्य करणाऱ्या मानव सुरक्षा सेवा ट्रस्टच्या महाराष्ट्र राज्य निरीक्षकपदी निस्वार्थ भावनेने मानव हिताचे कार्य करणारे समाजसेवक मोती सिंग साळोख यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ही निवड मानव सुरक्षा सेवा ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष गजानन इंगळे, संस्थापक सचिव अरुण पांडव, संस्थापक कोषाध्यक्ष संगीताताई साबणकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष गजानन शिवनाथ इंगळे, महाराष्ट्र राज्य प्रभारी अध्यक्ष प्रदीप कोल्हे, महाराष्ट्र उपाध्यक्ष पवन जैन, महाराष्ट्र उपाध्यक्ष जितेंद्र इंगळे, महाराष्ट्र सचिव प्रकाश तांबडे, महाराष्ट्र कोषाध्यक्ष चंद्रपाणी चाचर, महाराष्ट्र प्रमुख राजेश कुमार ठाकूर, महाराष्ट्र कार्याध्यक्ष राजेंद्र गिरी, महाराष्ट्र मीडिया प्रमुख राजेंद्र लहाने, महिला अध्यक्षा ज्योतिताई बावस्कर, महाराष्ट्र महिला प्रभारी अध्यक्षा रंजनाताई चव्हाण, महिला उपाध्यक्ष राणीताई पवार, पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्ष ॲडव्होकेट नीताताई फडतरे यांच्यासह सर्व वरिष्ठ पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाने व अनुषंगाने ही नियुक्ती करण्यात आली आहे. मानव सुरक्षा सेवा ट्रस्ट संस्थापक इंगळे व महाराष्ट्र प्रदेश महासचिव प्रकाश तांबडे यांनी मोती सिंग साळोख यांच्या या निवडीबद्दल त्यांचे अभिनंदन करताना सदैव आपल्या हातून निस्वार्थ भावना मानव हिताचे कार्य व सेवा घडो अशी सदिच्छा प्रदान केल्या. अहमदनगर येथून जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबळे, रेड न्यूज.